दारूच्या नशेत झिंगलेल्या पुण्यातील एका ट्रक चालकानं गोव्यातील वाळपई इस्पितळाच्या महिला सुरक्षा रक्षकाचा जीव घेतला. वनिता मोर्लेकर पोकळे असं या 40 वर्षांच्या महिलेचं नाव आहे. घटनेनंतर ट्रक घेऊन चालकानं पळ काढला होता. मात्र लोकांनी पाठलाग करून वाळपईत जाऊन त्याला पकडलं आणि यथेच्छ चोप दिला. त्यानंतर त्याला वाळपई पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. कानिफनाथ बाळू गायकवाड असं या 39 वर्षांच्या ट्रक चालकाचं नाव आहे. पोलिसांच्या स्वाधीन केलं तेव्हा त्याला स्वतःच्या पायावर देखील नीट उभं राहता येत नव्हतं. त्याच स्थितीत तो हात जोडून पोलिसांकडे एक वेळ माफ करा अशी विनंती करत होता. पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा नोंद केलाय. वनिता पोकळे साखळी शहरातील देसाईनगरमध्ये पती आणि 5 वर्षांच्या मुलासह राहायची. तिथून ती वाळपई रुग्णालयात सुरक्षा रक्षक म्हणून कामाला जायची. कामकाज संपल्यानंतर 27 जून रोजी रात्री 8 वाजता ती नेहमीप्रमाणे घरी जाण्यासाठी बसची वाट बघत थांबली होती. इतक्यात गणेश बेतकेकर हा दुचाकी चालक तिथूनच साखळीच्या दिशेनं निघाला होता. तिनं गणेशकडं लिफ्ट मागितली. हे दोघेही रेडीघाट या ठिकाणी पोहोचले असता समोरून येणाऱ्या MH 12 AX 2564 या क्रमांकाच्या मालवाहू ट्रकनं त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत वनिताच्या डोक्याला जबर जखम झाल्यामुळं ती जागीच ठार झाली, तर गणेश बेतकेकर हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर गोमेकॉत उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर ट्रक चालकानं जखमीला मदत करण्याचं सौजन्य देखील दाखवलं नाही. ट्रक घेऊन त्यानं घटनास्थळावरून पळ काढला. आजूबाजूच्या लोकांनी हा प्रकार बघितल्यानंतर त्या ट्रकचा पाठलाग करून त्याला वाळपई इथं जाऊन अडवलं. तिथंच त्याला चांगला चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. हा ट्रक होंडा शहरातून वाळपईच्या दिशेनं निघाला होता. चालकानं दारू भरपूर प्यायली होती. त्याला नीट गाडी चालवता देखील येत नव्हती. त्याच्या दारू पिण्यामुळं एका निष्पाप महिलेचा मात्र जीव गेला. इतकं झाल्यानंतर तो पोलिसांकडे माफी मागत होता. एकदा चूक झाली सोडून द्या अशी विनंती करत होता. सध्या त्याच्या विरोधात गुन्हा नोंद करून त्याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास वाळपई police करत आहेत. गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.